दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहादा येथे शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. यामुळे विद्यार्थी तसेच शिक्षकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. शहादा येथील म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाची इमारती जीर्ण अवस्थेत आहेत. त्यामुळे जीर्ण इमारतींची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांना निवेदनातून केली आहे.
नगरपालिकेचे म्युनिसिपल शाळेमध्ये आम्ही आमच्या प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजूभाऊ चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्या ठिकाणी नोटबुक वाटप करण्यासाठी, विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी सगळ्यांच्या निदर्शनात असं आढळून आलं की शाळा, नगरपालिकेची म्युनिसिपल शाळा जी आहे त्याचं जे छताचं प्लास्टर असतं ते प्लास्टर काही ठिकाणी पडलेले दिसलं आणि काही ठिकाणी पडण्याच्या अवस्थेत होतं. आमच्या लक्षात असं आलं की योगायोगाने एखाद्या दुर्दैवी घटना अशी जर घडली की कोणाच्या डोक्यावर, विद्यार्थ्यांच्या डोक्यावर किंवा शिक्षक वर्गाच्या डोक्यावर जर ते प्लास्टर पडलं तर त्याच्यामुळे छोटा मोठा अपघात होऊ शकतो, काही दुर्दैवी घटना देखील होऊ शकते. म्हणून आम्ही माननीय मुख्य अधिकारी सो शहादा यांना निवेदन दिले की आपण लवकरात लवकर ते प्लास्टरची दुरुस्ती करावी, जेणेकरून तिथं जे विद्यार्थी आहेत, कधी कधी पालकवर्ग जात असतो, शिक्षक वर्ग आहे, यांना काही इजा होऊ नये. माननीय मुख्य अधिकारी सो नगरपालिका शहादा यांनी आम्हाला आश्वासित केलं की येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये मी त्याचं टेंडर काढेन आणि उन्हाळी सुट्टींमध्ये मार्च एप्रिलमध्ये त्याची दुरुस्ती करून घेईन.
या शाळेला कौलारू छत असून यातून कधीही पाणी गळते. याचा नाहक त्रास विद्यार्थी तसेच शिक्षकांना होतोय. तसेच विद्यार्थ्यांना अनेक गैरसोयींचा सामना करीत शिक्षण घ्यावे लागत असून देखील इमारत दुरुस्ती संदर्भात नगरपालिकेकडून दुर्लक्ष होत असल्याने मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जीर्ण इमारतींचे तातडीने नवीनीकरण करण्यात यावे अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी निवेदनातून केली आहे. यावेळी भाजपा शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे, डॉक्टर विभांडिक, पत्रकार ऋषभ अग्रवाल, हितेंद्र वर्मा, प्रशांत कदम, राजेंद्र अग्रवाल, मयूर जैन, योगेश पाटील, लव लोहार, अंकुश लोहार, बाळासाहेब सूर्यवंशी, श्रीकांत भावसार, जितेंद्र शिकलीकर, पुरुषोत्तम अहिरराव, किशोर पाटील, भूषण माळी, महेश पाटील, भरत कुंभार आदी उपस्थित होते. दरम्यान आता या गोष्टीची दखल घेऊन आता तरी विद्यार्थी तसेच शिक्षकांच्या जीवाशी होत असलेला खेळ थांबेल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, शहादा.